दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तळा तालुक्यात बोरघर हवेली येथे शेतकरी गणेश चव्हाण व वावे हवेली येथील राम सावंत, परशुराम सावंत, रोहिदास सावंत, एकनाथ पारावे यांची बोरघर हवेली येथे वडिलोपार्जित जमीन आहे. येथे काही बिल्डर व उद्योगपतींनी शेतकऱ्यांच्या जागा घेऊन त्या जागेत नर्सरी फार्म शेती केली आहे. या जमिनीच्या बाजूला स्थानिक बोरघर हवेली, वावे हवेली येथील गोरगरीब शेतकऱ्यांच्या जागेवर या उद्योगपतींनी अतिक्रमण करून शेतकऱ्यांची पूर्वीपासूनची शेतात जाणारी पायवाट, तारेचे कंपाऊंड व गेट लावून बंद केल्याने शेतकऱ्यांचे त्यांच्या जागेत जाणे पूर्णपणे बंद झाले आहे. शेतात जायला रस्ता नसल्याने शेती करता येत नाही आणि त्यामुळेच या शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. तळा तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या जागेत जाण्यासाठी लेखी पत्राद्वारे रस्ता दिला असताना देखील येथील उद्योजक बिल्डर या रस्त्याला आडकाठी आणत असून ते स्थानिक शेतकऱ्यांना त्यांच्या जागेत जाण्यापासून रोखत असल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. कुठल्याही प्रकारे पीक घेता येत नसल्याने स्थानिक बळीराजा हवालदिल झाला आहे. गणेश चव्हाण या सुशिक्षित शेतकऱ्याने आपल्या जागेत जाण्याचा कसा तरी मार्ग काढून काजू, आंबे तसेच सोयाबीनची शेती केली आहे. मात्र राम सावंत व इतर शेतकऱ्यांना त्यांच्या जागेत जाण्यासाठी रस्ता नसल्याने या शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी वाया जात असून त्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. तळा तहसीलदार कनशेट्टी यांनी 2022 मध्ये शेतकऱ्यांसाठी दिलेला रस्ता देखील येथील उद्योजक बिल्डर हे शेतकऱ्यांना देण्यास तयार नसून आता माणगाव प्रांताधिकारी साहेब यांनी आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती केली आहे.
ही जी जागा आहे ही माझी वावेली गावाला ती वडिलोपार्जित असणारी जागा आहे. इकडे दिसते ती पाठीमागे. ही माझी जागा गट नंबर 121, 108, 200, 128, 134, 129, 122 अशी ही सगळी एकूण जागा करीबन 30, 25, 30, 50 एकर असणारी जागा ही माझ्या सर्व भावकीची जागा आहे. परंतु काय झालेलं आहे, इथे असणारे हे बिल्डर, बाहेरून आलेली जी लोकं आहेत यांनी ही इथल्या आजूबाजूच्या जागा खरेदी केल्यामुळे सगळ्या जागेला त्याने पूर्णपणे कंपाऊंड केला, त्यातमध्ये पॉलिहाऊस बांधलं आहे आणि आम्हाला सर्वांना जाण्याचे पायवाटा रस्ते बिलकुल बंद केल्यामुळे ह्याच्यापूर्वी आम्ही ह्या शेतीमध्ये आमची जी जमीन आहे ही कसत होतो, यातून उत्पन्न घेतो आणि आमचा पोटापाण्याचा उदरनिर्वाह आम्ही चालवत होतो. परंतु ह्या बिल्डरने येऊन ह्या ठिकाणी जागा घेतल्या आणि आम्हाला जाण्याचे रस्ते बंद करून टाकलेले आहेत. आम्ही शासन दरबारी ह्याच्यावर मागणी करत आहोत की आम्हाला रस्ते मिळावेत. आमचा जी वावे हवेली आणि बोरघरची शिवा, ह्या शिवेवरून जो आमचा पूर्वीचा रस्ता होता तोच रस्ता आम्हाला सतत चालू करून द्यावा आणि त्यासाठी आम्हाला गाडी जाईल. आम्हाला जे काय आम्ही यातून उदरनिर्वाहाचं जे काय पोटापाण्याचा जे काय पिकवतो तो आम्हाला नेता आला पाहिजे, ओझे वाहता आले पाहिजे, त्यासाठी गाडीचा प्रवास आला पाहिजे. कारण आज अशी परिस्थिती झाली आहे, आमची लोकं कमजोर झालेले आहेत. वजाव करून घेऊन जाण्याचा आणि ह्यात पिकवण्याची ऐपत राहिलेली नाही. म्हणून आज कसं डांगर डोंगर किंवा कुठल्याही वस्तू जर ओझून उचलून न्यायची असेल तर गाडीचा साधन असायला पाहिजे. तर कुठल्याही प्रकारचा रस्ता ठेवलेला नाही. आम्ही शासन दरबारी मागणी केलेली असताना अजूनही ती मान्य झालेली नाही. आम्ही मागणी केल्यानंतर सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव आणून ही लोकं, ही जी बिल्डर लोकं आहेत, ही आम्हाला विरोध करत आहेत आणि आम्हाला जायला यायला रस्ता देत नाहीत. न दिल्यामुळे आमचा परिवार, आमचा कुटुंब, आमच्या उदरनिर्वाहाविना आम्ही उपाशी पोटी मरण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. शासनाला आमची विनंती आहे की ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे हे न करता, बिल्डरांचीच बाजू ऐकून न घेता आमच्या शेतकऱ्यांची, मोलमजूर करणाऱ्या लोकांची, जे गरीब आहोत आम्ही, वर्षानुवर्ष इथले मूल निवासी आहोत आम्ही, वर्षानुवडिलोपर्जित आम्ही जागा करतो. ही लोकं, बिल्डर लोकं ही शेतकरी नसते आहेत, ते शेतकरी आता झालेले आहेत. ते आमचा कुठल्या प्रकारचा आमची मागणी आम्ही त्यांच्याकडे असून ते आम्हाला देत नाहीत. पूर्ण जमीन त्यांनी खोदून ठेवलेली आहे. काही शेतकऱ्यांची ते जमिनीमध्ये एवढी नुकसान केलेली आहे की त्यांना न विचारता, त्यांची परमिशन न घेता रस्ते खोदलेले आहेत, जमिनी खोदून टाकलेली आहे, खड्डे केलेले आहेत, कुणाला न सांगता आणि त्यांनी कुठल्या प्रकारच्या परमिशन आणल्या आणि ह्या जमिनी खोदल्या.
lokshakti लाईव्हसाठी गौतम जाधव, इंदापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.